नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत नवरा बायकोच्या भांडणात मंगलालने केले मावशाला ठार. ही घटना नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील कोटबांधणा गावातील असून त्या गावामध्ये राहणारा कांजऱ्या भील या आदिवासी तरुणाचा शहादा तालुक्यातील घेलापाणी या गावातील गोमतीबाई या आदिवासी तरुणीशी विवाह झाला होता. कांजऱ्या भील याची आर्थिक परिस्थिती ही जेमतेम होती. तो इतरांच्या शेतात मोलमजुरी करायचा आणि मिळणाऱ्या उत्पन्नातून संसाराचा गाडा चालवायचा. काटकसरीचा संसार करून कांजऱ्या काही पैसे बचत करत असे. त्या पैशातून तो आपल्या शेतीची मशागत करून वर्षभराचे धान्य पिकवत असे. कांजऱ्याचे नातेवाईक हे त्याच्या गावातच असल्याने त्याच्याकडे त्याचे येणे जाणे असायचे. तसेच तो बायकोच्या नातेवाईकाकडेही जात असे. त्याच्या बायकोची मोठी बहीण यशोदा हिच्याकडेही कांजऱ्या भील हा जात असे. जून महिन्यामध्ये आपल्या शेतीची मशागत करायला लागेल म्हणून कांजऱ्या भील याने इतरांकडे मोलमजुरी करून जमवलेले 15,000 रुपये त्याने आपल्या बायकोकडे ठेवायला दिले होते. परंतु तिच्या माहेरी कोणीतरी आजारी पडल्याचा निरोप आला आणि त्यामुळे त्याची बायको ही माहेरी लेघापाणी या ठिकाणी गेली. इकडे कांजऱ्या याला शेतीच्या मशागतीचा विचार पडला होता. मशागतीसाठी आणि पेरणीसाठी लागणारा पैसा त्याने आपल्या बायकोजवळ ठेवायला दिला होता. तिने तो पैसा कुठे ठेवला हे त्याला काही माहीत नव्हते. आपली बायको तर माहेरी निघून गेली म्हणून तो आपल्या बायकोला घरी आणायचा विचार करत होता. शनिवार दिनांक 11 मे 2024 रोजी कांजऱ्या हा आपल्या बायकोला आणण्यासाठी आपल्या सासरी लेखापाणी या गावी पोहोचला. जावई आला म्हणून नेहमीप्रमाणे कांजऱ्याला पाहुणचार केला. जेवण खावण आटोपल्यानंतर आपल्या गावी म्हणजेच कोटबांधणीला परत जाण्याचा विचार कांजऱ्याने आपल्या बायकोजवळ बोलून दाखविला. मात्र तिच्या माहेरची मनस्थिती बरोबर नसल्याने कांजऱ्यासोबत जाण्यास तिने नकार दिला. आपली बायको ही आपल्याबरोबर येत नाही म्हटल्यावर कांजऱ्याने एकट्यानेच आपल्या घरी जाण्याचा निर्णय घेतला.
तसेच त्याने आपल्या बायकोलाही सांगितले आणि त्याच्या बायकोने त्याला एकट्याला जायला परवानगी दिली. आपल्या गावी जाण्यापूर्वी कांजऱ्याने शेतीच्या मशागतीसाठी आपल्या बायकोजवळ ठेवलेले 15,000 रुपये मागितले. त्यावर ती त्याला म्हणाली की ते पैसे मी माहेरच्या लोकांच्या आजारपणासाठी खर्च केले, त्यामुळे आता माझ्याजवळ काहीच पैसे शिल्लक नाही, असे तिने त्याला सांगितले. पैसे नसल्याचे सांगताच आतापर्यंत शांत असलेला कांजऱ्या हा संतापला. तो संतापाच्या भरात आपल्या बायकोला शिव्या देऊ लागला. त्याच्या शिव्या ऐकताच त्याची बायकोही त्याच्यावर संतापली आणि त्या दोघांमध्ये जोराचे भांडण सुरू झाले. त्याच दरम्यान गोमतीबाईच्या मोठ्या बहिणीचा मुलगा मंगलाल चंद्रसिंग भील हा तेथे आला. त्याने त्या दोघांनाही शांत करण्याचा प्रयत्न केला, परंतु कांजऱ्या हा त्याला म्हणाला, आमच्या नवरा बायकोच्या भांडणात तू पडू नकोस, असे म्हणत कांजऱ्याने त्याला फटकारले आणि बाजूला ढकलून दिले. मंगलाल हा तरणा बांड पोरगा होता. आपला अपमान करून आपल्याला बाजूला ढकलून दिल्याचा त्याला राग आला. त्याने लाकडी बॅट घेऊन त्याच्या मावशाला म्हणजेच कांजऱ्याला बॅटने झोडपून काढले. लाकडी बॅटने मंगलाने कांजऱ्याच्या सर्वांगावर प्रहार केल्याने बेसावध कांजऱ्या हा हतबल झाला. संतापाच्या भरात तो आपल्या गावाला निघून गेला. कोटबांधणी येथे तो आपल्या घरी आला. त्याला मार सहन न झाल्याने तो घरात आल्या आल्या झोपून गेला. 12 मे 2024 रोजी कांजऱ्याला झालेल्या मारहाणीचा त्रास होत असल्याचे त्याच्या भावकीला समजले. त्यांनी कांजऱ्याकडे विचारपूस केली तेव्हा कांजऱ्याने त्यांना सांगितले की आपल्याला सासरवाडीला मारहाण झाल्याचे त्याने आपला चुलत भाऊ भिलसिंग याला व आपल्या नातेवाईकांना सांगितले. मंगलालने याने संतापाच्या भरात लाकडी बॅटने कांजऱ्याच्या सर्वांगावर ताकदीनिशी प्रहार केल्याने कांजऱ्याच्या अवघड जागीही जबरदस्त मार लागला होता. तो मार असह्य झाल्याने कांजऱ्याचा चुलत भाऊ भिलसिंग आणि इतर नातेवाईकांनी कांजऱ्याला उपचारासाठी धावडी गावातील एका दवाखान्यात नेले. दुर्गम भागातील रस्ते व्यवस्थित नसल्याने कोटबांधणी गावातून धावडी गावात कांजऱ्याला आणताना खूप त्रास झाला. धावडी गावातील दवाखान्यात उपचार घेऊन भिलसिंग हा कांजऱ्याला परत कोटबांधणी या गावाला घेऊन आला. दिवसभर कांजऱ्याने त्रास सहन करण्याचा प्रयत्न केला. धावडीच्या दवाखान्यातील उपचारानंतर कांजऱ्याला अधिकच त्रास होऊ लागला.
म्हणून भिलसिंग व इतर नातेवाईकांच्या मदतीने दिनांक 14 मे 2024 रोजी म्हसावद येथील दवाखान्यात उपचारासाठी नेले. म्हसावद येथील डॉक्टर राम यांच्या रुग्णालयात दिनांक 14 मे ते 16 मेपर्यंत कांजऱ्यावर उपचार करण्यात आले. परंतु दिनांक 16 मे 2024 रोजी दुपारी 1 वाजताच्या सुमारास कांजऱ्याची प्रकृती अधिक खालावल्याने डॉक्टर राम यांनी कांजऱ्याला म्हसावद येथील ग्रामीण रुग्णालयात नेण्याचा सल्ला दिला. त्याप्रमाणे कांजऱ्याला म्हसावद येथील ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले. तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी कांजऱ्याची प्राथमिक तपासणी केली असता त्याची प्राणज्योत मालवल्याचे त्यांनी सांगितले आणि तसेच म्हसावद येथील पोलीस स्टेशनलाही कळविण्यात आले. लाकडी बॅटच्या मारहाणीत मृत्यू झाल्याचे कळताच म्हसावद पोलीस स्टेशनचे पोलीस पथक हे म्हसावद येथील ग्रामीण रुग्णालयात आले. कांजऱ्या भील हा याच्या मृतदेहाचा पंचनामा करून मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आला. कांजऱ्या भील याचा चुलत भाऊ भिलसिंग याने म्हसावद पोलीस स्टेशनला या संदर्भात फिर्याद नोंदवली. त्या फिर्यादीच्या आधारे पोलिसांनी मंगलाल चंद्रसिंग भील यांच्या विरोधात विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी त्याला अटक केली असून पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी 7 वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.